नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी आपल्याला दाखवणार आहे मिररग्लेझ केक. त्याच्यासाठी आधी आपण केक तयार करून घेऊया. मी इथे 1 कप फुल असं दाबून भरून मैदा घेतला आहे. हा 140 ग्रॅम मैदा आहे. चाळणीत टाकून घ्यायचा आहे आणि 1 चमचा बेकींग पावडर, 1 चमचा बेकींग सोडा आणि फुल भरून नाही घेतलेला आहे मी, आणि चाळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला मैदा चांगला चाळून झाला आहे, बाजूला ठेवून द्यायचा. आणि इथे मी 200 ग्रॅम मिल्कमेड घेतला आहे, 1 कपाला थोडंसं कमी, आणि 60 ग्रॅम मी बटर घेतले आहे. हे थोडं पातळ करून घेतलं, गॅसवर न ठेवता तव्यावर वगैरे गरम भांड्यावर वगैरे ठेवून पातळ करून घ्यायचं आहे. आणि फेटून घ्यायचं आपल्याला 2-3 मिनटं एक जीव होईपर्यंत. बटर आणि मिल्कमेड फेटून झालं आहे. आणि याच्यात घालायचा आपण मैदा जो चाळलेला तो टाकायचा आणि परत फेटून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि याच्यामध्ये घालायचं आहे 75 ml पाणी आणि थोडं थोडं करून घालायचं आहे आणि मशीनने फेटून घ्यायचं आहे. साधारणतः अर्धा कप पाणी आहे. आपलं मिश्रण चांगलं फेटून झालं आहे. आणि याच्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा व्हॅनिला इसेंस, परत थोडंसं फेटून घ्यायचं आहे आणि केक टीन तयार करून त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि ओव्हनमध्ये ठेवून भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आपला केक भाजून झाला आहे, छानपैकी भाजला आहे. आता काढून घ्यायचा आणि थंड करत ठेवायचा आहे. केक थंड झाला आहे आणि आता आपण आयसिंग करायला घ्यायची आहे. वरचा पीस कापून काढून टाकायचा आणि मी फक्त 2च पीस कापत आहे इथे. अशा पद्धतीने कापून घ्यायचं आहे. आणि इथे मी 75 ml पाणी घेतलं आहे, त्याच्यात 4 चमचे साखर टाकली आणि विरघळून घेतली आहे, साधारणतः 1 छोटी वाटी. आणि हे पूर्ण केकला आपल्याला वापरायचं आहे. आयसिंग करून घ्यायची, आता क्रीम लावायची अशा पद्धतीने.
आणि जो खालचा भाग आहे तो वरती ठेवायचा आणि त्याला पण शुगर सिरप लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने संपूर्ण आयसिंग करून घ्यायची आहे. आयसिंग करून झाली आपली. आता केक बाजूला. मी इथे व्हाईट कंपाऊंड चॉकलेट एक पीस घेतला आहे आणि ते बारीक कापून घेतले आहे. किसून घेतले तरीसुद्धा चालतील, जितकं बारीक करून घेता येईल तेवढं बारीक करून घ्या. आणि एक छोटा कप व्हीप क्रीम घेतली आहे. घट्ट वाटत असेल तर एक चमचा दूध पण ॲड करू शकता. आणि गॅसची फ्लेम लो ठेवून मिक्स करत जायचं आहे, तर ॲटोमॅटिक आपलं चॉकलेट आहे ना मेल्ट होत जाईल. हे बघा अशा पद्धतीने गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून खाली उतरवून घ्यायचं आहे. मी इथे व्हाईट जेल कलर घेतला आहे. एक 4 ते 5 थेंब टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि मी इथे रेड कलर वापरत आहे, हा पण जेल कलर आहे. पहिल्यांदा थोडाच टाकायचा, हा थोडा थोडा ॲड करत जायचा, एकदम टाकायचा नाही, नाहीतर मग एकदम डार्क कलर होऊन जाईल. आणि इथे मी न्यूट्रेला जेल घेतलं आहे रेड कलरचं, हे स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये येतं. आणि हे एक चमचा टाकायचा आहे. अर्धा किलोचा केक आहे आपला, त्याच्यासाठी एक पीस भरपूर होतो चॉकलेटचा. हे बघा असा कलर ॲड करत जायचा. आणि हे आपल्याला ना चांगलं गाळून गाळणीने नंतरच केकवर टाकायचं आहे. हे बघा आपलं गणाश तयार झालं. आता केकवर टाकून घ्यायचं आहे. हे बघा गणाश मी केकवर टाकून घेतलं आहे आणि असं सगळ्या बाजूनी पसरवून घ्यायचं आहे. आणि केक अजिबात फ्रीजमध्ये ठेवायचा नाही, नाहीतर मग गणाश आहे ना एकदम टाईट होऊन जाईल आणि मग सगळीकडनं असं लागणार नाही व्यवस्थित. आणि आपल्या आवडीनुसार सजवून घ्या. आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.